नमस्ते, सत्याज_रेसिपी_मराठीमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण चालू झाला की उपवास भरपूर येतात आणि या उपवासासाठी छान टेस्टी, यम्मी आणि कुरकुरीत नाश्ता बनवायचा असेल तर या पद्धतीने उपवासाचे साबुदाण्याचे fries बनवून पहा. खूप छान टेस्टी आणि यम्मी बनतात आणि याचा क्रिस्पनेससुद्धा तुम्ही बघू शकता. आहेत ना मस्त कुरकुरीत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. एक कप साबुदाणा एक कप पाण्यामध्ये सात तासासाठी भिजवून घेतला आहे. छान फुलला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा जिरे, चवीनुसार मिरचीची पेस्ट, दोन उकडलेले बटाटे हाताने मॅश करून घेतले आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, जे शेंगदाणे मी भाजून मोठे मोठे कूट करून घेतले आहेत, तर शेंगदाण्याचं कूट अर्धा कप घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व पदार्थ छान मॅश करून घेऊ. हलका हाताने थोडंसं मळून घेतलं आणि आता याचे fries बनवून घेऊ. fries बनवताना एक छोटासा गोळा बनवायचा आणि फ्राईजच्या आकाराने अशा पद्धतीने लांब वळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पातळ fries बनवल्यामुळे खूप छान कुरकुरीत आणि आतपर्यंत क्रंची बनतात. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर fries तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर लगेच पलटायचे नाहीत, तर हलकासा लाल कलर यायला चालू झाल्यानंतर यांना आपण पलटून घेणार आहोत. टाकल्या टाकल्या लगेचच हलवलं तर हे fries चिकटलेले असतात, त्यामुळे थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपण पलटून घेऊ. पलटल्यानंतर दुसऱ्या साईडनेही छान फ्राय करून घेऊ आणि ह्या गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपण या फ्राईजना काढून घेऊ. तर खूप छान कुरकुरीत बनले आहेत. त्याच्यासोबत छान यम्मी शेंगदाण्याची आणि दह्याची चटणी बनवू. ही ही अगदी सोपी आणि पटकन बनणारी आहे. तर मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पाच चम्मच घेतला आहे. चवीनुसार मिरची आणि देठासहित कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चार ते पाच चम्मच दही ॲड केलं. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. चटणी ही अगदी पाच मिनिटात बनून तयार झाली. या चटणीला तडका देण्याची गरज नाही, तर खूप छान टेस्टी चटणी बनून तयार झाली आहे आणि त्याच्यासोबत fries खूप पटकन आणि टेस्टी बनून तयार झाले आहेत.
हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.